मला सुरुवात अशा चित्रपटाने झाली ज्या चित्रपटाच्या नावामध्येच शृंगार सामावलेला होता. आणि मी आता जाणकार पुणेकर रसिक श्रोते समोर आहेत, त्यांना एक ट्विस्ट देऊ इच्छिते. मी आता एक वाक्य वापरते, त्याच्यामधून तुम्ही सांगा की कोण संगीतकार असेल ज्यांनी त्यांना लिफ्ट दिली. अर्थातच वसंताने जगदीशाच्या जीवनामध्ये बहार आणली. सांगा कोण आहे? अगदी सलाम तुम्हाला, जोरदार टाळ्या रसिक प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ दे. आणि जेव्हा वसंत पवारांनी पहिलाच चित्रपट त्यांच्यासाठी दिला, ज्या चित्रपटाचं नाव आणि त्या चित्रपटासाठी गीत लिहिलं गेलं, ते गीत होतं त्यांच्या गावाची ओळख असणारं. कारण खेबुडकर खेबोडे आणि हळदी गावचे असले तरी जिल्हा मात्र कोल्हापूरचा आहे आणि कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा वरपून खाणारी लोक इथे आहेत. आणि त्यामध्ये अर्थातच कडक असं झणझणीत छान असं मेजवानी घेऊन येणारं गाणं, ज्या गाण्यामध्ये खेबुडकरांनी पहिल्याच गीतामध्ये सांगितलं, नाव गाव कशाला पुसता, मी आहे कोल्हापूरची, मला हो म्हणत्यात लवंगी मिरची. हाच तर ट्विस्ट होता. मी म्हटलं ना रसिक प्रेक्षकांना ट्विस्ट देणार आहे. निवेदिका तुमच्या सगळ्यांच्या समोर बसली, ती तुमची परीक्षा घेणारी आहे. कारण मी लवंगी मिरची घेऊन येत नाहीये तुमच्याकडे, तुम्हाला घायाळ करायला हरिणीला घेऊन येते. आज ज्यांना संगीत नाट्य क्षेत्रातला दिग्गज असा पुरस्कार बालगंधर्व रंगमंदिर परिवार महाराष्ट्र राज्य ट्रस्ट आमचं देत आहे. आज रवीजी, पल्लवी, तुमचं सगळ्यांचं खूप भाग्य आहे. आज तुम्हाला सगळ्यांना यानंतर ऐकायला कोण आहे समोर माहिती आहे का? प्रसिद्ध शास्त्रीय गायिका पार्श्वगायिका आशाताई खाडिलकर समोर बसले. ताईंचं मनपूर्वक स्वागत.
घाव केली कशी करणी सख्या रे, सख्या रे, सख्या रे, घायाळ मी हरिली. काजळ काळी गर्द रात कंप कंप अंगात, काजळ काळी गर्द रात कंप कंप अंगात.